जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे आपल्याला संतांनी शिकवलं बघा. आणि त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून या सगळ्या गाथा त्यांनी लिहून ठेवल्या. तर बांधवांनो, आज आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांना वैराग्याचं स्वामी सुद्धा म्हटलं जातं बघा. आणि वैराग्याचं स्वामित्व पत्करल्यानंतर जीवनामध्ये अनेक त्यांना कष्ट सहन करावे लागलं, अनेक प्रसंग आले त्यांच्यावरती. असाच एक प्रसंग आला, तो आज आपण पाहणार आहोत. आणि या प्रसंगामध्ये माता रुक्मिणी यांनी यांना मदत केली बघा संत तुकाराम महाराजांना, की घरातलं सामान किराण्याचं भरलं मातेनं. काय आहे तो प्रसंग आणि तोच पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा बरं का. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्टरी चॅनल. तर बांधवांनो, आज प्रत्येक कीर्तनामध्ये संत तुकाराम महाराजांचाच अभंग असतो बघा. म्हणजे बाकीचे संत तर आहेतच, परंतु संत तुकाराम महाराजांचे अभंग जास्तीत जास्त कीर्तनामध्ये असतात आणि त्याच्यावरतीच कीर्तनं चालतात बघा. संत तुकाराम महाराजांचे वडील हे सावकार होते. गावातल्या कित्येक लोकांच्या जमिनी त्यांच्याकडे गहाण होत्या बघा. वडिलांच्या निधनानंतर ही सगळी जबाबदारी घराची संत तुकाराम महाराजांच्याकडे आली बघा. परंतु पहिल्यापासून घराणं हे पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त बघा, म्हणजे वारकरी घराणं हे. पण याच काळामध्ये भयंकर असा दुष्काळ पडला होता बघा. एवढा मोठा दुष्काळ होता की लोकांना पाणी सुद्धा प्यायला नव्हतं बघा. अन्नाचा कण नव्हता लोकांच्या घरात खायला बघा. संत तुकाराम महाराजांनी आपलं धान्याचं कोठार अख्खं खाली करून दिलं बघा लोकांना. लोकांच्या ज्या गहाण जमिनी होत्या, गहाण खतं होती सगळी बैलगाडीभर बघा, सगळी वाटून टाकली परत लोकांना. संत तुकाराम महाराज पांडुरंगाचे भक्त होते, पण देवापर्यंत पोचावं कसं त्यासाठी वैराग्य प्राप्त करायला लागतं हे संत तुकाराम महाराजांनी दाखवून दिलं बघा त्या ठिकाणी. आणि त्या मार्गाच्या दिशेनेच चालले होते महाराज. अहो, दुष्काळ पडल्यानंतर संत तुकाराम महाराजांना सुद्धा शंका वाटू लागली होती बघा, देव आहे का नाही? देव जर आहे तर या घटना घडतात कशा? देव आहे का नाही मला याचा शोध घ्यायचा असे संत तुकाराम महाराज स्वतः सांगत होते बघा. भंडारा डोंगरावरती जाऊन भगवंताचं नामस्मरण केलं आणि या नामस्मरणाच्या माध्यमातून प्रत्यक्षात देवाचं दर्शन संत तुकाराम महाराजांना झालं आणि नंतर त्या गावाला पाऊस सुद्धा पडला होता बघा परिसरामध्ये. म्हणजे या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी पुरावा दिलाय देव आहे हे निश्चित. तशी तर अनेक संकट आलती महाराजांच्या वरती, पण या व्हिडिओमध्ये सगळे आपण सांगू शकत नाही. असा एक प्रसंग सांगतोय की संत तुकाराम महाराजांनी आपल्या पत्नीला म्हणजे जिजाऊंला आवडीनं आवली म्हणत होते महाराज. आपल्या पत्नीला सांगितलं की देवापर्यंत पोचायचं असेल तर आपलं वैराग्य प्राप्त करावं लागेल. तुकाराम महाराजांची पत्नी तर वैतागलीच होती बघा. का तर आहे नाही ते घरातले सगळं वाटून टाकलं होतं संत तुकाराम महाराजांनी, काही ठेवलं नव्हतं, फक्त घर आणि घरातले काही चार भांडे आणि कपडे राहिली होती. आपल्या पत्नीला सांगितलं की आपल्याला जर देवापर्यंत पोचायचं असेल तुला तर वैराग्य प्राप्त करावं लागेल. संत तुकाराम महाराजांच्या पत्नीनं जिजाऊंनी सांगितलं, आता राहिलेच काय, भांडी आहेत आणि कपडे आहेत, टाकते वाटून ब्राह्मणाला.
त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराजांच्या पत्नीनं जिजाऊंनी ही सगळी कपडे, भांडी, घरातलं काय थोडंफार होतं ते सगळं ब्राह्मणांना दान करून टाकलं बघा. सकाळच्या बारी सगळं वाटून टाकलं. तास दोन तासाचा वेळ गेल्यानंतर त्या ठिकाणी बघा एक गोसावी आला आणि गोसावी म्हणला मला आहे का नाही काय. त्यावेळेला गोसाव्याला जिजाऊंनी सांगितलं की माझ्याकडे आता काय राहिलं नाही, फक्त राख राहिली चुलीतली. अहो तो गोसावी ती राख सुद्धा अंगाला लावा घेऊन गेला बघा चुलीतली, का आई राहिलं नाही. दुपारची वेळ होती आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी laxmi mata एका वयस्कर म्हातारीचं रूप घेऊन त्या ठिकाणी आली आणि जिजाऊंना विचारलं, तुझ्याकडे असणारं सगळं तू ब्राह्मणाला वाटून टाकलं, मला आहे का नाही काय. त्यावेळेला बघा एक साडी फक्त त्या ठिकाणी राहिलेली होती वाळत टाकलेली. त्यावेळेला जिजाऊन ती साडी बघा त्या वयस्कर म्हातारीला देऊन टाकली आणि ती घेऊन गेली, पुढं गुप्त झाली देवी. परंतु बांधवांनो, पोटातली भूक कधीही थांबत नाही बघा. लहान लहान मुलं होती महाराजांची, भुकेने व्याकुळ झालेली होती आणि जिजाऊंना सुद्धा भूक लागली. भूक लागल्यामुळं वैराग्य विसरून गेली जिजाई त्या ठिकाणी. महाराजांनी सांगितलेलं संत तुकाराम महाराज जय जय राम कृष्ण हरी जपामध्ये दंग होते हो. त्यांना कशाची भूक आणि तहान, भगवंताचं नामस्मरण. त्यावेळेला जिजाऊ महाराजांना बोलली, तुम्ही तर विठ्ठल विठ्ठल करत बसलाय, माझ्या संसाराची सगळी वाट लावली, राख रांगोळी करून टाकली, मुलं बाळं रस्त्यावर आली माझी, भुकीने व्याकुळ आहेत. आणि विठ्ठलाला जिजाऊ शिव्या द्यायला लागले त्या ठिकाणी बघा, विठ्यानं माझं वाटोळं केलं संसाराचं. आणि तिथून उठली आणि dehuचं जे मंदिर आहे म्हणले देवाला आता सोडतच नाही, दगडच हाणते पायावरती. आणि दगड घेऊन त्या ठिकाणी जिजाऊ मंदिराच्या दिशेने निघाली. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर मंदिराचं दार आपोआप लागलं बघा. जिजाऊ मंदिराच्या बाहेर, अहो भगवंताला सुद्धा काळजी पडली. आणि त्या ठिकाणी बघा प्रत्यक्ष मंदिराच्या बाहेर rukhmini mata म्हणजे साक्षात लक्ष्मी जिजाऊंच्या समोर प्रकट झाले देवी बघा. जिजाऊ का शिव्या देतेस तू देवाला, तुकोबांना का देतेस शिव्या, तुला काय पाहिजे? त्यावेळेला बघा जिजाऊंनी सांगितलं की सगळं आम्ही वाटून टाकलं, वैराग्य पत्करले आम्ही, मुलं बाळ आमची उपाशी आहेत आणि महाराज तर तुमचंच नाव घेतात फक्त दिवसभर, दुसरं काही नाही, तुला काय पाहिजे? रुक्मिणी मातेने विचारलं. त्यावेळेला बघा त्या ठिकाणी माझी मुलं बाळ उपाशी आहेत सांगितल्याबरोबर रुक्मिणी मातेनं कपडे दिले त्यांना बघा, साडी, मुलांना कपडे आणि घरातला kiranaचा जो बाजार आहे प्रत्यक्ष लक्ष्मी मातेनं संत तुकाराम महाराजांच्या घरी आणून दिला बघा. म्हणजे विचार करा बांधवांनो, देवाला सुद्धा भक्ताची काळजी लागते, एवढी काळजी देवाला सुद्धा असते. कित्येक लोक आजही म्हणतात देव आहे कुठं, दिसतोय कुठं. परंतु बांधवांनो, देवापर्यंत जर पोचायचं असेल तर भक्ती आपली एकनिष्ठ लागते आणि वैराग्य पत्करावं लागतं, त्यावेळेला देव दिसतो बघा. संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील असे अनेक प्रसंग मी आपल्याला सांगेल की वैराग्य म्हणजे नक्की काय, असे अनेक प्रसंग आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा संत तुकाराम महाराजांची एकदा परीक्षा घेतली होती बघा.
महाराज आंघोळ करत होते आणि दगडावरती माणिक मोती नेऊन ठेवलं होतं बघा, की ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी आपले कपडे ठेवले, धोतर वगैरे ठेवलं त्या ठिकाणी माघारी आंघोळ करून महाराज आले आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं सैन्य एका साईडला थांबलं होतं असं दिशेनं असं. संत तुकाराम महाराजांनी ते जे माणिक मोती होती बाजूला सारलं आणि त्या ठिकाणी कुणी ह्या दगडी ठेवल्या त्या ठिकाणी म्हणले बघा. म्हणून तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांना वैराग्याचं स्वामी म्हटलं जातं. म्हणून आजही आपल्या जीवन जगताना संत तुकाराम महाराजांच्या अभंगातले जे विचार आहेत साधे सोपे, ते आपल्याला नक्की उपयोगी पडतील बघा. म्हणून देवापर्यंत पोचायचं असेल तर हे विचार आपल्याला उपयोगी पडतात. बांधवांनो, जीवनामध्ये कितीही संकट आली, मनापासून जर भक्ती असेल तर देव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन मदत करणार बघा. प्रत्यक्षात नाही आला ना तर कुठल्या ना कुठल्या रूपात येणार आणि तुम्हाला नक्की मदत करणार बघा. सुंदर असा हा तुकाराम महाराजांच्या जीवनातील हा प्रसंग आहे. तो जर आपल्याला आवडला असेल ना तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आध्यात्मिक खरी माहिती आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे एक कमेंट नक्की द्या बघा. आणि हा जो व्हिडिओ आहे आपण कुठल्या गावातून पाहतात त्या गावाचं आम्हाला नक्की नाव शेअर करा बघा, कारण आपल्या गावाबद्दल आपल्याला अभिमान हा निश्चित असतो आणि आम्हाला सुद्धा आहे. जय हिंद, जय भारत.